बजाज आलियान्झ सादर करत आहेत सरळ जीवन विमा. स्थगित वार्षिकी. वार्षिकी किंवा ॲन्युइटी एक ठराविक पगार असतो जो आपल्या सेवानिवृत्ती जीवन ध्येयाच्या पूर्ततेसाठी दरमहा दिला जातो. ॲन्युइटी रक्कम ठराविक असते आणि ही रक्कम जिवंत असेपर्यंत दिली जाते, वयाच्या 90, 100 आणि 105 वर्षांपर्यंत. डेफर्ड अर्थात स्थगित. उदाहरणार्थ, जर आपण 50 वर्षांचे आहात, आपला पगार 60व्या वर्षी सेवानिवृत्तीवर बंद होणार. पण आपण एक प्लान आजच घेऊ शकता जो आपले रिटर्न्स सुरक्षित ठेवेल. कोणत्याही परिस्थितीत आय कमी होणार नाही. ॲन्युइटी ही जिवंत असेपर्यंत दिली जाते. आपल्याला ही आय आपल्या गरजेनुसार मासिक, त्रैमासिक किंवा वार्षिक स्वरूपात दिली जाते. विमा करा आणि आपले जीवन लक्ष्य मिळवा.
समझो हो गया।